नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. तर पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा जो ऑफलाईन अर्ज आहे तो कसा भरायचा आणि एकूणच नागरिकांना तीन हजार रुपये कसे भेटणार या सर्व माहिती आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
पहा, ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता करायचा ऑफलाईन अर्ज आहे. तर पहा, राज्य शासनाने आता मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे आणि त्याचे फॉर्मही भरणे सुरू आहेत. तर काही नागरिक असे आहेत की त्यांना याची फॉर्मची कल्पना नाही की फॉर्म कशा पद्धतीने असतो, फॉर्म भरण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि आपण ती कागदपत्रे कशा पद्धतीने लिहायची याची सर्वच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत जे काही लाभार्थ्यांना श्रवण यंत्र, tripod, stick wheeler chair, folding walker, commode खुर्ची, जे काही त्यांचे आवश्यक साहित्य असते ते साहित्य भेटणार आहेत. पहा, आणि याची पात्रता आणि निकष याच्या अगोदर तर याच्या अगोदर आपण पाहिलेलं आहे आणि आता आपण या योजनेचं ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा हे पाहणार आहोत. तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम हे तुम्हाला भेटतील. तर याची निधी वितरण कसं होणार आहे हे तुम्ही पाहू शकताय. बघा, याचं निधी हे डी बी टीद्वारे प्रत्येकाच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही. पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता हा ऑफलाईन अर्ज आहे. बघा, इथं कोपऱ्याला पासपोर्ट आकाराचा लाभार्थीचा फोटो हे करायचा आहे आणि इथं सध्या लाभार्थीचं चालू वय किती आहे ते लिहायचं आहे. इथं जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. खालच्या बाजूला पहा, अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचे आहे. बघा, अर्जदाराचे पूर्ण नाव लिहिताना जे तुमचं आधार कार्डवर नाव आहे जसं आहे तसंच लिहायचं आहे. पहा, आणि खालच्या बाजूला पाहू शकता आपण मोबाईल नंबर, आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर जो आहे तो चालू मोबाईल नंबर लिहायचा आहे. पत्ता पूर्ण लिहायचा आहे आणि पत्ता हा व्यवस्थित लिहायचा आहे. आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे, त्यामुळे आधार कार्डचे झेरॉक्स जोडायचे आहे. आधार कार्डचा नंबर इथं लिहायचा आहे. मतदान कार्ड तर सर्व ज्येष्ठ नागरिकांकडे असणारच आहे आणि ते मतदान कार्ड सुद्धा जोडायचं आहे. पहा, मतदान कार्ड जोडल्यानंतर जे आपल्याला कागदपत्र जोडलेले आहेत ते कागदपत्राची व्यवस्थित सर्व माहिती भरायची आहे आणि मगच जोडायचे आहे. पहा, तर पहा, शिक्षण किती झाले हे सुद्धा इथे लिहायचं आहे किंवा निरक्षर आहेत हे सर्व लिहायचं आहे. इथं जात लिहायचं आहे, आपलं वयाचं जे वयाचा दाखला म्हणजे असेल ते लिहायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो जन्मतारीख, शाळा सोडल्यास दाखला यापैकी काही असेल तर ते लिहायचं आहे. नोकरी करत असेल तर नोकरी लिहायचं आहे, आपली कास्ट लिहायची आहे, उत्पन्न लिहायचं आहे, जे स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे ते जोडायचं आहे, दिव्यांगाचा प्रकार लिहायचा आहे आपला आणि दिव्यांगाचे टक्केवारीचे प्रमाण सुद्धा लिहायचं आहे. बघा, आणि पेशना पेन्शन जर घेत असाल तर किती पेन्शन घेताय हे लिहायचं आहे. बघा, आणि जर तुम्ही कोणतं उपकरण मागवणार असाल तर त्या साहित्याचं नाव इथं लिहायचं आहे. बघा, चष्मा, श्रवणयंत्र, wheelchair, folding folding walker, commode खुर्ची, जे कोणतंही आपण आवश्यक आहे ते इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर मागणी केलेल्या साहित्याची अंदाजित किंमत रुपये लिहायची आहे. काय अंदाजित किंमत असेल ते लिहायचे आहे. पहा, उपकरणं खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राचे प्रा प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थीचे देयक म्हणजे इनवाइस प्रमाणपत्र जोडायचं आहे आणि जोडलं ते जोडणं आवश्यक आहे. पहा, मागील तीन वर्षात लाभ घेतला नसल्याचे स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे. बँकेचे इथं माहिती जोडायची आहे. बघा, बँकेचे नाव आणि पासबुकची प्रत जोडायची आहे आणि त्याचा I F S C code लिहायचा आहे. बघा, आणि तुम्ही ज्यावेळेस हा अर्ज भरणार आहे बघा त्या अर्जाची दिनांक लिहायची आहे आणि तुमची सही किंवा अंगठा करायचा आहे आणि खालच्या बाजूला आपलं नाव टाकायचं आहे. बघा, इथं स्वयं घोषणापत्र आपलं टाकायचं आहे आणि हा हे स्वयं घोषणापत्र उत्पन्नासाठी आहे, म्हणजे की आपण स्वतःच लिहून द्यायचं आहे हा. आणि इथं आपलं नाव लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, व्यवसाय लिहायचा आहे, राहणार म्हणजे राहण्याचं व्यवस्थित ठिकाण लिहायचं आहे, आपला तालुका, जिल्हा सर्व लिहिल्यानंतर हे सत्यप्रत कराय म्हणजेच की आपण व्यवस्थित सर्व माहिती भरायची आहे आणि असं लिहायचं आहे की मी जे लिहिलेले आहे ते सर्व बरोबर आहे आणि याच्यामध्ये काही खोटी माहिती नाही आहे. आणि इथं आपल्याला वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा अपलोड करायचं आहे. बघा, वैद्यकीय प्रमाणपत्र अपलोड करताना तुम्हाला तर पहा, हे स्वयं घोषणापत्र आहे, तर अशा पद्धतीने स्वयं घोषणापत्र स्वतः लिहून द्यायचं आहे. इथं आपलं नाव, सर्व व्यवसाय, राहणार सर्व व्यवस्थित लिहायचं आहे आणि खालच्या बाजूला सत्य प्रतिज्ञेवर मी असं कथन करतो की हे तुम्ही पाहून व्यवस्थित लिहून तुमचा सही अंगठा जो काय असेल तो लिहून खालच्या बाजूला सही करायचा आहे. आणि आणि आपल्याला वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा जोडायचं आहे. बघा, वैद्यकीय प्रमाणपत्र लिहितानाही आपलं नाव लिहायचं आहे, आपलं वय वर्ष लिहायचं आहे, आपला व्यवसाय लिहायचा आहे, आपला तालुका जिल्हा लिहायचा आहे आणि आपली जी ज्यावेळेस आपण हे वैद्यकीय प्रमाणपत्र काढणार आहे किंवा डॉक्टरांकडून ज्यावेळेस ही तपासणी करून आल्यानंतर त्याचे दिनांक लिहायचे आहे. आणि आपण असं व्यवस्थित भरल्यानंतर डॉक्टरांकडून आपल्याला सही शिक्का घ्यायचा आहे. वैद्यकीय अधिकारी हे महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे किंवा सरकारी, शक्यतो सरकारी दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडूनच हे प्रमाणपत्र घ्या आणि हे प्रमाणपत्र मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत आहे असं त्यांना सांगा. आणि तुम्हाला जे कोणते डॉक साहित्य हवं आहे त्या साहित्याचे इथं उपकरणाची आवश्यकता आहे ते त्यांच्याकडून लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते साहित्य भेटण्यास मदत होईल. इथं आपले दिनांक, ठिकाण सर्व व्यवस्थित भरून घ्या. तर याच्यासाठी आपल्याला मतदान कार्ड, आधार आधार कार्ड लागणार आहे, शाळा सोडल्यास दाखला लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे किंवा जन्म दाखला जो काही तुमचा असेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला मासिक उत्पन्नाचा दाखला जोडायचा आहे. पहा, आधार लिंक केलेले बँक अकाउंट जोडायचं आहे. बघा, इथं आपल्याला रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र जोडायचं आहे, रहिवासी दाखला किंवा स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे. पहा, वार्षिक उत्पन्नाचं एक स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे आणि वार्षिक उत्पन्न आपले हे दोन लाखापर्यंत असणे आवश्यक आहे, म्हणजे दोन लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड जोडायचं आहे बघा, आणि इलेक्ट्रिक बिल म्हणजे आपलं लाईट बिल जोडायचं आहे आणि आपली फोटो.
हे सर्व आपल्याला जमा करून आपल्या सेतू सुविधा केंद्रावर किंवा तहसीलदारच्या ऑफिसमध्ये जाऊन हे सर्व डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायचं आहे आणि जे शहरी भागात राहते त्यांनी आपल्या सेतू सुविधा केंद्रावर किंवा नगरपालिकेत किंवा जेथे कुठे ही योजना चालू असेल, जसं की त्यांनी बूथ लावलेले आहेत सेतू सुविधा केंद्रावर वगैरे, तसं त्या पद्धतीने तुम्ही त्या बूथवर जाऊनही सर्व डॉक्युमेंट जाऊन जमा करून तुम्ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज भरू शकताय. बघा, ह्याची सर्व रक्कम जी येणार आहे ती डी बी टीद्वारे येणार आहे, म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर येणार आहे. तर तुम्हाला आपलं बँकेत जे अकाउंट आहे त्याला आधार लिंक करणे अगोदर आवश्यक आहे. जर तुम्ही आपल्या बँकेला आधार लिंक केलं तरच तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे जे पेमेंट भेटणार आहे किंवा त्याचा जो लाभ भेटणार आहे तो तुम्हाला भेटणार आहे. पहा, आणि तो D B T D B T मार्फत येणार आहे, म्हणजेच की डायरेक्ट बँक ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा लाभ
तर अशाच नवनवीन योजनांचा लाभ भेटण्यासाठी तुम्हाला आता आधार सीडिंग स्टेटस करावं लागणार आहे. बघा, ज ज्यावेळेस तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दिसणार आहे त्यावेळेसच तुम्हाला या योजनेचे पैसे भेटणार आहेत, एकूणच याचा लाभ भेटणार आहे. तर अशाच व्हिडिओच्या नवनव नवनवीन अपडेटसाठी आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. धन्यवाद.